मोठ भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
आणि बघा, ह्याच्यामध्ये लसूण घेतलेलं आहे मी आणि शेंगदाणे आणि आपला जिरा टाकला आहे. पटापट लादी पुसून घेते. गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहेत आणि मजेतच राहा, एकदम खुश राहा, हॅप्पी राहा. आणि मॉर्निंग तर झालेली आहे आणि मला तर खूप उशीर झालेला आहे. कसं मग माझा वर्कआउट चालू होता आणि भटजी तर मगाशी झालेले आहेत. आमच्या भाऊही नवीन गाडी घेतलेली आहे, तर सर्वजण खाली आहेत आणि त्याचा अभिषेक चालू आहे, अभिषेक घालायला घेतलेला आहे. तर चला आता आपण खाली जाऊ. अं, चला गाईज, नवीन गाडी घेतलेली आहे, तर आपण नवीन गाडी बघायला जाऊ. चला.
वा सोडा ताटात. गोविंद पतन म्हणवा कस्तुरी किरीटं लाटक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमोतिकं करतले वेणुकरे कंकणं. समोर गाडीकडे बघा. हम्म. रजराष्ट्र सहस्रिणं पुषावी शरिष्टनेमि सहस्रिणं राम. गाडी चालू करा. मध्ये आहे ना बघा. हं, पुढे या. म्हणजे आता मोरया.
मोरया.
ओम सुखकर्ता दुःखहर्ता सर्वे पूर्वे
नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा घराची, सर्वांगी सुंदर गोराची, कंठी जळके माळ मुक्ता बळाची.
सर्वांगे सुंदर सिंदुराचे केशवे माळमुक्ताबळांचे जय देव जय देव जय मंगलमूर्ते. ओम प्रणय संजय प्राणाय प्राय साधनाय स्वाहा ब्राह्मणाय स्वाहा. थोडा कसा घ्या, अर्धा इथे ठेवा, थोडा गाडी ठेवा. घ्या. आता तुम्हाला ठेवा इथे हातात. अहो, तुम्ही काय करा. हे पाहिजे. मग तुम्ही आहे पैसा आहे पैसा पैसा नाही. पाच वाजले. म्हणजे वाजून पाच वाजले. टाइम.
तुला वेगळी दिली हो.
हे डिजिटल मीटर बरोबर नसेल. डिजिटल असेल. डिजिटल मीटर पाणी गेलं,
हा नारळ फोडून घ्या बाबा.
हो नारळ भराया.
पाणी गेलं तरी टाइम सेट करायला लागेल. पाच वाजले गरम खूपच आहे.
काय
कसं वाटतंय तुला? आंघोळ केली नाही? हा नाही केली आंघोळ?
पावडर लावता नाहीये.
हा किती वाजता केलीस? हा
थोडा पाणी उभं आहे. खोबरा काढा, तो उद्या ठेवा तिकडे थोडा गाडीवर. काय हा उचला.
घेऊया सगळा आता.
घरी अभिषेक करायचा आहे ना?
हा.
ठीक आहे, कापड तिकडे
नाही
पंचमृत हात घ्या, नंतर वाटायला लागलात ना आता ह्याचा अर्धा काढा वाटी वाटी.
हा. नाही ना, घरातच डायरेक्ट.
फिरव तिचा स्पीड वाला असा हात फिरवायचा फक्त, हात फिरव, फिरव असा.
आता घरामध्ये त्यांना अभिषेक घालायचंय. गाडीचा झाला अभिषेक.
ओम अपवित्र पाठीमागच्या बाजूला हा नारळ आपटा आणि फेकून द्या खाली, फोडून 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 थोडा वेळ कट्ट्या लादीवर. हा नारळ तिकडे फेकून द्या, जाऊ द्या काय नसत त्याला, जाऊ द्या पलीकडे फेकला तरी चालेल. झाला सगळा, जाऊ द्या.
नवीन गाडीवर बसलं.
हो थांबा, आडवा ठेवा, त्याच्यामध्ये ठेवा. पाठीमागे टायर खाली ठेवा.
येतो मी कंटाळा.
थोडं थांब, पाठीमागे थांब, थांब, पाठीमागे थोडं
हा आहे तशी जाऊ द्या पुढे. हा जाऊ द्या,
हो.
जाऊ द्या.
झालं, फुटलं लिंबू.
गेलं ना हात धुवा, धुवा.
असा हात धर, हा हा.
उजवा हात वरती. ओम श्रीमन्वान्वतेष्टदेताभ्यं कुलदेताभ्यं मात्रे सर्वदेताभ्यनुवा नैर्विघ्नाशरं भवदरसराशनादीपं धूम्रकेतनदीक्ष बालचंद्रगणविद्या.
पोरं घे इथल्याच ना. हा ठेव.
हात जोडा, समोर बघा देवांकडे. ओम गणनाथं गणपती मामहे प्रियानाथं प्रियापती मामहे नेदिनाथं देवपती मामहे प्रारंभे गुरु.
आई मला पेढा खायला सांगते.
धर.
नाही बाबा मला खायचा.
धर सगळ्या पावसाचं नाही बस असते.
ए पेर गरगाव घे.
हा घेते, घे काय तुकडा.
थोडासा दे, एकदम थोडा बस
तिला दे.
नाही घेते.
घेते. देवाचा प्रसाद आहे म्हणून थोडासा घेतलेला आहे.
नाही घे.
ए नुंडो,
भाजी काय?
काय भाजी बनवते मी काहीतरी.
भाजी
तुम्ही लग्नाला चालले ना?
आणि मटर ना, मटर बनव.
नको, आज नाही बनवीत. मटर पनीर बनवायचे होतं पण आज खायला कोण नाही. माझे मिस्टर चालले लग्नाला. ए नुंडो,
ए नारळ घे.
संध्याकाळी बनव.
नुंडो इकडे या.
तुला जेवायचं नाही.
या. या इकडे या.
सुट्ट नाही नाही लगेच.
अ नुंडा, आई आमची नुंडू बघा कशी दिसते आज, मस्त दिसते मस्त.
एक नारळ घे त्यांचं.
अ नुंडा कशी दिसत? आ
तो पारसा तो पारसा पण भेटत.
आई मारली मला, पादे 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 मारतो मला, मला मारत,
ए मारत तू आ मारलो.
मला मारली, मला मारली नुंदूनी मारली मला. तुला खाऊच देणार नाही मी.
ए मला बावला दे, यो बावला दे,
ओ घ्या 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 घ्या
याची गाडी चालत या.
ते बावला.
घ्या यो घ्या घ्या इथं घ्या.
गाडी चालत, गाडी चालत.
हा
मग आलो ना, मग असं आहे काय तुझं जापता.
मला मारते नुंडू.
लांब ते आहे मका.
आमची बब्बू आहे बब्बू, आमची बब्बू आहे, आमची बब्बू.
गाडी मी गाडी नाही
भारीच वाटते आता. भाऊ कुठे चालले तर नाही ते कुठे चालला?
तरी तिकडे या बाबा.
हा ए नुंडा, आया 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 आया, दे जा दे जा दे जा दे जा फोन दे जा, दे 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 लवकर.
ये. हा एक घे हा. मला माहिती.
ए नुंड जा, तिला घेऊन जा. चालली अ नुंड, चालली तू? ए नुंड चालली. गाईज आता आलेलो आहे घरामध्ये, मस्त खाली अभिषेक सुद्धा घातलेलं आहे. मी घरातलं तर काम काहीच नाही केलं, पटापटा आंघोळ केली आणि खाली गेलेलो. घरातलं काम करून घेते. आणि हे बी आमच्या आता चाललेले आहेत लग्नाला, आज ते कामाला गेले नाही, पोरं बी गेली शाळेत माझी. काय झालं हो?
कोणाला तरी दे जिलाबी.
चला गाईज, पपई तर खतम केला मी, आता कामाला लागते. खूप कंटाळा आलाय ना आज ना, खूप वेगळंच वाटते. माझी तब्येत अशी एकदम खराब झालेली सारखी वाटते, एकदम थकवा मला असं वाटते, मला थकवा पण आलेला आहे एकदम. पण त्याच्यामुळे मी आज लवकरच, मी नाही मला जसं फळं बी आवडत नाही, पण आज खाल्ला मी, पपई खाल्ला. पण मी बोललो थोडासा बरा वाटेल खाल्ल्यावर. आता मला फळं बिलकुल आवडत नाही तरी मी खाते फळं. चला आता तरी हळूहळू घरातलं आपलं काम करायलाच पाहिजे. मिस्टर तर गेले लग्नाला, मुलं येतील आणि कसे मी आणि मुलंच आहेत आता जेवायला, आता दुसरं कोण नाही जेवायला. तर काहीतरी बनवते, भाजी करते. आज आहे उपवास, सोमवार उपवास असते आम्हाला. भाजी डाल भाजी काहीतरी बनवते मी आता पटापट. तर चला भरपूर काम आहे, हळूहळू करते बाबा, एकदम पटापट पटापट करत नाही. तर कुठं काय मला कामाला मला जायचं नाही आहे, तर घरातला हळूहळू आपलं काम करते मी. टाईम झाला तरी चालेल, का सांगू आज मला थोडा वेगळंच वाटते. तर चला मी पटापट आता काम करून घेते. तर गाईज आपला कंटिन्यू करा ब्लॉग. आणि कोण कोण ना खूप माझा वाईट विचार करतात, तुम्हाला काय सांगू. माझे म्हणजे अर्धे लोकं आहेत माझे फॅन लोकं, खूप माझ्यावर प्रेम टाकतात, चांगले चांगले कमेंट करतात. पण अशी म्हणजे असतात त्यांच्या बाजूला आसपास कोणतरी असतातच.
असे वाईट विचार करणारी. पण जाऊ दे, त्यांच्यावर काय लक्ष द्यायचा. हां, पण तुमचा सपोर्ट कायम माझ्या पाठीशी राहून द्या. आणि आपल्या कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. तर चला, हे बघा सगळं पपई सगळं घाण आहे माझ्या घरामध्ये. आणि आणि इकडं बघा या डब्यामध्ये किती जिलाबी आहे. मला तर गोड नाही खायचा, म्हणजे कशाची आहे माहिती आहे काय, पाचवीला काल मी गेलेलो तर पाचवीला म्हणजे आमच्या इकडं असा गोड काही जिलाबी लाडू पेढे असे लेतात. तर मी जिलाबी घेऊन गेलेलो मी, तर त्यातला अर्धीच संपली. आता कोणाला तरी वाटते म्हणजे आमच्या बाजूलाच माझ्या जावंच आईनं विनं देते का, एवढे कोण खाणार आहे. मी तर बाबा आता गोड तर बंदच केलेलं आहे, ठेवते नंतर देते, पहिला घरातलं काम करते. भांडी बिंडी हे सगळं कपडे बिपडे सगळं जागच आहे माझा. ना माझ्या बाथरूमची हालत काय आहे, बाथरूम धुवून घ्यायचं आहे मला. यावरती कलर लावलेला ना तो पूर्ण याच्यावरती पडला आहे. हा बघा सगळे कसं झालेलं आहे. पण आज नाही मी करणार, आज मला आज थोडीशी माझी तब्येत खराब आहे, बघीन उद्या बिद्या मला थोडा बरा वाटला तर करून घेईन मी. तर चला हेच बघा, हे जाऊ कपडे धुते, तिचे किती कपडे आहेत धुवायचे. ए नंडू काय करते तू? ए नंडा नंडे काय करत, कपडे धुते. ए नंडे आमचे कपडे धुते, माझे कपडे धुवायला ये, ये माझे कपडे धुवायला ये लवकर, कपडे धुवायला ये, कपडे धुवायला ये.
नाही ते होळीवर कपडं काय नाही, होळीवरचं कपडं आहे ते.
ए नंड होरीवरच एवढं कपडं धुवलं नव्हतंस?
ये बा धुलं अर्ध आहे. किती बघ जा तिकडे जा जा.
माझं बी काय नाही काम झालं ग, हल्लू हल्लू करते मला नुसतं, मला बी नुसतं चक्कर सारखा करते.
कट्टा लावला माझ्या आलं आलं आलंय इथं बस बाबू. ए तू आधी भवानी भवानी जा जा वरती घे अशी झोपच घे.
ए नंड ये वरती ये, ये खाऊ देत आहे, खाऊ देते ये, ये लवकर. तू हे काय केला, कोणची बुटं घातलीस तुम्ही? आ कोणची घातलीस? उ बुट घालतय माझी चामटी. हा हे काय लावलास थोबाराला? चल घरात चल, इथं नको पश्चिम बाबू. इकडं मी घेतलेले आहे लगेच झाडून काढायला आणि सगळीकडे माझा पसारा. सकाळचं उठलो ना तर पहिलं मला मुलांच्याच पाठी लागायला लागते, त्यांच्या आंघोळ करा, त्यांचे कपडे घाला, त्यांची बॉटल भरा. मग माझी तर मॉर्निंग तर लवकरच होते, पहिला मुलांचीच मी तयारी करत असतं. का सांगू, माझा डबल वर्कआउटचा बी टाईम होते, मग डबल मुलं मधीत मधीत येतात, मग मम्मी हे कर. माझा जास्त बाबू जीविका कसा तिची गोष्ट ती करत असते जीविका, पण माझा बाबू त्याला सगळा त्याचे कपडे घालायला लागतात, त्याचे बॉटल भरायला लागते. आता मग असा वर्कआउट करताना ते कॅमेऱ्याच्या समोरच येईन असा माझा बाबू करते. मग पहिला मी त्यालाच रेडी करते. कसं मग अजून त्याला स्वतःचा करता येत नाही माझ्या बाबूला. मग पहिला मला त्याचा सगळा व्यवस्थित करायला लागते. आणि मग पहिला त्याला शाळेत यांना यांची तयारी केली ना, मग मला टेन्शन नसते वर्कआउट करायला. तर वर्कआउट करताना खूप छान वाटते. एकदा पहिला वाटते, एकदा आळसपण येते मला सकाळच्या उठायचा पहिली बात खूप कंटाळा आहे. मग त्याच्यामुळं पहिला मी उठल्यावर मला लय कंटाळा येते, मग वर्कआउट केल्यावर खूप छान वाटते. आपलं काम पूर्ण झालेलं ओके. लादी बिदी पुसलेले आहे, दोन स्वच्छ आपलं घर केलेलं आहे. सगळं किचन बिचन सगळं पुसून घेतलेलं आहे. आता मी घेते जेवण करायला. बाबूने माझ्या लिंबू काढला फ्रीजमधून. सगळे भांडे भांडे घासून ठेवलेले आहेत, पाण्याच्या बाटल्या. आणि आता लगेच जेवण करायला घेते. कपडे धुवायचे आहेत. हे बघा एवढे कपडे आहेत, कपडे नंतर धुवायला जाते. पहिला मी कामं करते, जेवण करून घेते. कामं तर झालेले आहेत, फक्त लास्ट आपले काय राहिलेले आहे. आणि मला मटर करायची होती, मटर पनीर, पण नको आज नाही करणार, आज हे बी नाही घरात. तेल ठेवलेलं आहे आणि ही गवार घेतलेली आहे बनवायला. आता पहिला आपण ह्याच्यामध्ये लसूण म्हणजे फ सगळं फ्राय करायचे, मिरच्या, लसूण आणि आपले शेंगदाणे याच्यामध्ये पहिला फ्राय करून घेते आणि लगेच मिक्सरला लावते. मस्तपैकी आपल्याला गवारची सुकी भाजी बनवायची आहे. पहिलं मी जिरा याच्यामध्ये टाकून घेते, मस्त लागते ही भाजी. हे बघा ह्याच्यामध्ये लसूण घेतलेलं आहे मी आणि शेंगदाणे आणि आपला जिरा टाकला आहे. आणि याच्यामध्ये हिंग पाहिजे, हिंग नाही आहे. मस्तपैकी फ्राय करून घेते आणि लगेच मिक्सरला वाटून घेते. मिक्सरमध्ये एकदम मी बारीक नाही केलेला. आणि हेच तेलामध्ये आता मी गवार टाकते. थोडी आपल्याला अशी परतवायची आहे नुसती तेलावर गवार तेलावर अशी परतवायची आहे. खूप छान लागते गवार, मला तर खूप आवडते. त्याच्यामध्ये एक मटरचं हे होता, मटर बी टाकलेले. बघा याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते पहिला.
मी याच्यामध्ये टाकून घेते हा कूट. थोडं कमी करते गॅस. याच्यामध्ये असं टाकून घेते कूट. याच्यामध्ये टाकते आपली हळद. थोडं एकदम नॉर्मल टाकते, जास्त नाही टाकत. त्याच्यामध्ये मी मिरच्या अगोदरच घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि खूप छान लागते खायला. तर थोडा एकदम मी पाणी टाकते ह्याच्यामध्ये, जास्त नाही टाकत. झाल्यावर तुम्हाला दाखवते. गवारची भाजी झालेली आहे मस्तपैकी छानपैकी. आणि लगेच इथं मी चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत. पटापट चपात्या लाटून घेते आणि लगेच डाळ ठेवते. बस भात घालत नाही मुलांना बी, मी चपात्याच टाकलेल्या आहेत. ती त्यांना भात जसं आवडतच नाही मुलांना, त्यांना चपात्याच आवडतात. तर चपात्याच आता करते पटापट. भाजी तर आपली झालेली आहे. आता आपल्या चपात्या झालेल्या आहेत कंप्लीट. हे बघा भाजी बी झाली. बाबूला माझ्या लयच भूक लागलेली आहे, पहिला त्याला देते. काहीच दुपारी जेवलो आणि लगेच कपडे धुवायला गेलो, कपडे धुवून आलो आणि लगेच जराशी आराम केला मी आणि आत्ताशी उठलेले आहेत. आणि ये सुद्धा आले आणि ते झोपलेले आहेत, अजूनपर्यंत काही उठले नाही. आता मी घेते किचनवरती भांडी बिंडी आहेत, भांडी बिंडी घासून घेते, एकदम सगळं स्वच्छ करते. आणि जरासं ना असं आराम केल्यावर जरा बरा वाटते. चला कपडे बी माझे भरपूरच होते म्हणून जेवलो आणि लगेच मी कपडे धुवायला गेलेलो. तर चला आता मी पहिला काम करून घेते. चला गाईज आता आपण आपरेश बनवून घेऊ. टाईम झालेला आहे, आपरेश बनवते मी. याच्यामध्ये टाकते पाणी, याला गरम पाणी करायला लागते. आणि खिडकीतून येते हवा, खिडकी बंद करते आणि लगेच मी पिऊन घेते. बघा मस्त इथे गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघते मी एक चम्मच साखर बनवायचा. चला गाईज मस्तपैकी आपला जेवण झाले. माझे मिस्टर तर बाहेर चाललेले आहेत, मुलांसाठी तसं जेवण आहेच. मी काय संध्याकाळचे जेवत नाही. मी फ्रूट खाल्ले, मगाशीच खाल्ले, किती सहा वाजताच खाल्लेले आहे. त्याच्यानंतर मला काय नाही खायचं, तर खाल्लेलं आहे. आणि आता थोडाफार मी खाली चालू वर्कआउट करायला. तर जीविकाला मी पाण्याची बॉटल भरायला सांगितलेली आहे. तर थोडाफार मस्त की वर्कआउट करते, वर्कआउट करून येते आणि मग मी तुम्हाला माझी गरमी दाखवते. एकदम डेंजर वर्कआउट केल्यावर किती गरम होते, एकदम डेंजर गरम होते. तर चला आता मी खाली चाललो.
जीविका, बॉटल आणली काय? बॉटल भरून घेऊन ये पटकन. ती तिथं आहे. तर चला गाईज, यांच्यासाठी तर आहे म्हणून त्याच्यामुळं मी आता करतच नाही. तर सांगू, भाजी बी भरपूर आहे त्यांच्यासाठी. आता बघते, त्यांना विचारते काय चपात्या टाकू काय भात घालू, नाही तर भातच घालते. चपात्यांना सकाळी चपात्या गेल्या, आता भात घालते. आणि जीविकाने लावलेली इथं टी व्ही. तर चला, आता मी खाली जाते. आत्ताशीच वर्कआउट करून आलेलं आहे, म्हणजे सा नॉर्मलच तरी केलेलं आहे, तरी घाम बघा कसला फुटलेला आहे. आणि काल मला एंड करताच आला नाही, तर आता एंड करते माझा ब्लॉग. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूया पुन्हा पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.